Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
देवेंद्र फडणवीस साहेब आणि फक्त 12 दुष्काळी गावांचा पाणी प्रश्न. सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे केवळ 12 गाव दुष्काळ समितीच्या सततच्या संघर्षामुळे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची बैठक काल यशस्वी झाली. यात त्यांनी चासकमान, कळमोडी आणि डिंभे धरणाच्या पाणी वाटपाचे पुनर्सर्वेक्षण आणि पुनर्वाटपासाठी करण्याचा निर्णय घेतला. या पद्धतीने आपल्याला नेमके कुठून, कसे आणि किती पाणी देता येईल याचा निर्णय घेता येणे सरकारला शक्य आहे. यासाठी कालच्या बैठकीत स्वतंत्र अशी 12 गावांचे प्रतिनिधीसाठी बैठकीची व्यवस्था केली होती. या बैठकीमध्ये फक्त आपलाच शेती पाणी प्रश्न हा घेतला होता. यामध्ये प्रामुख्याने आमदार सहकार मंत्री माननीय दिलीपराव वळसे पाटील, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री जलसंपदा विभाग मंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील, आमदार सौ मेघनाताई साकोरे, आमदार दिलीप मोहिते, आमदार अशोक पवार, आमदार निरंजन डावखरे, सौ जयश्रीताई पलांडे, माननीय प्रकाश बापू पवार, ॲडव्होकेट अशोकराव पलांडे, उद्योजक श्री प्रमोद पराड, स्वप्नील भैया गायकवाड, समाधान डोके, जलसंपदा विभागाचे 4 अधिकारी, चासकमान आणि डिंबा धरणाचे अधिकारी यांच्या समवेत बैठक व्यवस्थित पार पडली. यावेळी 12 गाव दुष्काळग्रस्त संघर्ष समितीचे दादासाहेब खर्डे कानूर मेसाई, प्रमोद शेठ पराड केंदूर, सनीदादा थिटे केंदूर, संपत शेठ कापरे धामारी, सचिन शेठ वाबळे पाबळ, सोपानराव जाधव पाबळ, मारुती शेठ शेळके पाबळ, संतोष उकिरडे, दादासाहेब चिंचोली मोराची, योगेश कदम मलठण, मल्हारी शेठ काळे सोगे सांगवी, विजय घोलप कानूर मेसाई, बबन कदम मलठण, सुधीर पुंडे कानूर मेसाई, संभाजी डांगे सोगे सांगवी, अर्जुन भगत धामारी, आबा पहाड केंदूर, भाऊसाहेब पराड केंदूर, मनोहर डांगे सोने सांगवी, विकास काळे सोने सांगवी, शंकर शेळके सोने सांगवी, परमेश्वर भोसले मलठण हे सर्व आंदोलनकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह साठी घनश्याम तोडकर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.